जगात जर्मनी आणि भारतात परभणीपासून ते बनी तो बनी नाही तो परभणी सारख्या म्हणींसाठी या जिल्ह्याचा गवगवा आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात केवळ परभणी जिल्हाच येत नाही, तर जालना जिल्ह्यातील घनसावंगी आणि परतूर हे विधानसभा मतदारसंघ सुद्धा येतात. परभणी मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हटला जातो. शिवसेनेच्या तिकिटावरून अशोक देशमुख हे लोकसभेत पोहोचले तेव्हापासून ते आतापर्यंत केवळ एक अपवाद वगळता नेहमीच शिवसेनेचा खासदार परभणीतून लोकसभेत गेला आहे. एकनाथ शिंदेच्या बंडाचा या लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघावर परिणाम झाला नाही. परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि लोकसभा मतदारसंघाचे खासदार दोन्ही उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहिले आहेत. महायुतीकडून कोण उमेदवार दिला जाईल याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाचा फारसा प्रभाव अजूनही दिसलेला नाही. शिवसेनेचा कोणताही बडा नेता हा शिंदे गटाला गेला नाही. भाजपकडून या मतदारसंघात उभं राहायचं की नाही याची चाचपणी सुरू आहे.
जिंतूरच्या भाजप आमदार मेघना बोर्डीकर यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर यांना भाजपने लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार शोधण्याची जबाबदारी दिली होती.
गंमत म्हणजे रामप्रसाद बोर्डीकर हेच स्वतः उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. वंचित आणि MIM यावेळी काय करतील हे पाहणं औत्सुक्याचं राहील, कारण यावेळी दोन्ही पक्ष वेगवेगळे निवडणूक लढवतील. परभणीच्या पायाभूत सुविधांची अवस्था पाहिली तर आपसुकच तोंडातून निघून जातं की जगात जर्मनी, भारतात परभणी, पण विकासाची अवस्था मात्र केविलवाणी.